दिवाळीच्या मुहूर्तावर भारतीय डाकांनी एक नवीन उपक्रम राबवलाय. दिवाळीचा फराळ हा परदेशामध्ये अगदी सवलतीच्या दरामध्ये तुम्हाला पाठवता येणार आहे. त्याबद्दल अधिक जाणून घेऊयात. हा जो फराळ पाठवता येणार आहे त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे?
नमस्कार. दिवाळीचा फराळ पाठवण्यासाठी आमच्याकडे स्पीड पोस्ट आणि एअर पार्सल ह्या दोन सुविधा आहेत. जवळपास 100 कंट्रीजमध्ये ही सुविधा आमच्याकडनं उपलब्ध आहे. त्यासाठी भारतीय डाक विभागाने पुणे शहरामधनं 30 पेक्षा जास्त पोस्ट ऑफिसेसमधनं पॅकेजिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि यासाठी आम्ही आमच्या पोस्टमनच्या माध्यमातून फ्री पिकअप सुविधा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यामध्ये आम्ही बेस्ट क्वालिटीचं पॅकेजिंग मटेरियल वापरतो आणि फ्री पिकअप मिळाल्यामुळे लोकांना पोस्ट ऑफिसपर्यंत येण्याची गरज उरत नाही. तर अशा पद्धतीने ही सुविधा आम्ही आमच्याकडे उपलब्ध करून दिलेली आहे.
ह्याच्यामध्ये लघु उद्योगांना या पार्सल सेवेचा कसा फायदा होतो?
नमस्कार, मी समीर महाजन, पुणे ईस्ट डाक परिवाराचा अध्यक्ष आहे. माझ्यासोबत येवला साहेब आहेत, जे पुणे पश्चिम भागाचे अध्यक्ष आहेत. पुणे शहरामधले जेवढे काही लघु उद्योग आहेत, मध्यंतरी देखील माविम ही योजना डाक विभागामार्फत त्याला सपोर्ट करण्यात होता. रुरल लाईव्हलीहूड या योजनेअंतर्गत सुद्धा आम्ही बुकिंग्स करत आहोत. आणि विशेषतः दिवाळी फराळामध्ये जेव्हा आम्ही लघुउद्योग म्हणतो किंवा बचत गट म्हणतो, तर यांचे पापड किंवा लोणचे या टाईपचे जे पदार्थ आहेत ते सुद्धा काही लोकांना समजा डोमेस्टिक किंवा इंटरनॅशनल पाठवायचे असतील तर त्यासाठी सुद्धा पुणे शहरातील सर्व पोस्ट ऑफिसमध्ये ही सर्व्हिसेस अतिशय माफक दरामध्ये आणि सर्व सुविधांसकट उपलब्ध आहे.
अमेरिकेने जो टॅरिफ लागू केलाय त्याचा ह्या सगळ्या पार्सल सेवेवरती कसा परिणाम होतो?
अमेरिकेने जे टेरिफ लागू केले त्यामुळे भारतीय डाक विभागाने अमेरिकेत जाणारे जे पार्सल्स आहे किंवा टपाल सेवा आहे ती तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केलेली आहे. परंतु हे करताना $100पेक्षा कमी किमतीच्या ज्या वस्तू आहेत त्या अजूनही USला पाठवता येऊ शकतात. आणि दिवाळीचा फराळ हा जो आहे हा खचितच $100च्या किमतीपेक्षा कमी किमतीचा असतो, त्यामुळे तो सहजपणे USला पाठवता येऊ शकतो. आणि आम्ही डाक विभागाच्या माध्यमातून USला हा दिवाळीच्या फराळाचे पार्सल्स पाठवत आहोत. आणि आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी देखील पोस्ट ऑफिसच्या या सुविधाचा फायदा घेऊन USला आपल्या नातेवाईकांना फराळाचे पदार्थ पाठवू शकतात.
100 देशांमध्ये आपण हे पार्सल पाठवू शकतो, तर 100 पैकी सगळ्यात जास्त कोणत्या देशांमध्ये भारतातनं पार्सल्स जातात?
मी भारतीय डाक विभागाबाबत एवढं निश्चित सांगू इच्छितेल की विशेषतः पुणेकरांना 100 देशांपैकी 100च्या 100 देशांना सुद्धा पाठवण्यासाठी सुविधा उपलब्ध आहेत. गेल्या 2 वर्षांचा अनुभव बघता अमेरिकेला, त्यासोबतच त्याच्या संलग्न कंट्रीज कॅनडा, मेक्सिको इथे आणि त्यासोबतच ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, इंग्लंड, युरोप या सर्व कंट्रीजमध्ये लोकांचा जास्त ओघ होता. ज्या ज्या ठिकाणी आपला इंडियन डायस्पोरा पसरलेला आहे त्या भागामध्ये मॅक्झिमम रिक्वायरमेंट्स आणि बुकिंग झालेले होते. पण भारतीय डाक विभाग सर्व देशांमध्ये समप्रमाणामध्ये सुविधा देण्यासाठी तत्पर आणि सशक्त आहे.
सर्वात जास्त खर्च येतो हे पार्सल्स पाठवायला, तर भारतीय डाकाकडून किती खर्च येतो हे पार्सल्स पाठवायला?
पार्सलचा खर्च हा स्पीड पोस्ट आणि एअर पार्सल यांचा वेगवेगळा आहे. स्पीड पोस्ट कॅटेगरीमध्ये आपण 35 किलोपर्यंतचे पार्सल्स पाठवू शकतो, तर एअर पार्सल कॅटेगरीमध्ये आपण 20 किलोपर्यंतचे पार्सल पाठवू शकतो. वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळी सुविधा उपलब्ध आहे. जर उदाहरण द्यायचं झालं आपल्याला, तर आपण ऑस्ट्रेलियाचं घेऊ की 1 किलोला ऑस्ट्रेलियाला एअर पार्सलला 1787 रुपये खर्च येतो, तर स्पीड पोस्टसाठी तोच 2141 हा खर्च येतो. परंतु हा झाला मिनिमम खर्च. जसं जसं वेट कॅटेगरी वाढत जाते तर त्यानुसार तो खर्च कमी कमी होत जातो आणि साधारण 5 ते 20 किलोपर्यंतचे पार्सल्स आमच्याकडे बुक होतात आणि त्यांना खर्च साधारण 6 ते 10 हजारापर्यंतचा खर्च येतो.
खाजगी पार्सल कंपन्यांच्या किती टक्के कमी भारतीय डाकातनं जर पाठवलं तर कमी खर्च येतो?
एक्झॅक्ट सांगता येणार नाही, परंतु 20 ते 25% आमचे दर आहेत या खाजगी कुरिअर कंपन्यांच्या तुलनेत कमी आहेत.
अंदाज. कमी. आणि हे दिवाळीनंतर सुद्धा ही पार्सल सेवा सुरूच राहणार आहे का फक्त दिवाळीच्या मर्यादित काळापुरतीच आहे की फक्त फराळच पाठवू शकतो, नंतर ही सेवा बंद होणार आहे, असं काही आहे?
नाही, ही सेवा पूर्वीपासनं आतापर्यंत चालूच आहे, परंतु दिवाळीमध्ये फराळाचे पदार्थ पाठवले जातात आणि म्हणून आम्ही याची थोडी जाहिरात करतो. परंतु ही जी पार्सल सेवा आहे ही नंतरही सुरू असणार आहे, यापूर्वीही सुरू होती, परंतु दिवाळीमध्ये घरातले फराळाचे जिन्नस परदेशात आपल्या नातेवाईकांना पाठवले जातात आणि त्यासाठी आम्हाला विशेष त्याची जाहिरात करावी लागते, एवढंच.
तुम्ही काय आवाहन कराल पुणेकरांना की त्यांनी जास्तीत जास्त पार्सल्स भारतीय डाकाच्या ह्याच्यामधनं पाठवावे?
समस्त पुणेकरांना पुन्हा एकदा आपल्यामार्फत दिवाळीच्या शुभेच्छा. आणि गेल्या 2-3 वर्षांपासून जो विश्वास तुम्ही आमच्यावरती दाखवलेला आहे की गेल्या 2 वर्षांमधलाच आम्ही जेव्हा बघतो, विशेषतः दिवाळी या सीझनमध्ये समस्त पुणेकरांकडनं जो आम्हाला बुकिंग्स मिळाल्या त्याच्यामध्ये सतत वृद्धी होत आलेली आहे आणि भारतीय डाक विभाग पुन्हा एकदा सर्व शक्तीनिशी आपल्या सेवेसाठी हजर आहे. आपल्यामार्फत मी एक आवाहन करू इच्छितो की पुणे शहरातील सर्व डाक पोस्ट ऑफिसेसमध्ये आपल्याला या प्रकारचे पॅम्पलेट्स मिळतील, अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला कम्पॅरेटिव्ह चार्टसुद्धा अवेलेबल आहेत. साधारण प्रायव्हेट प्लेयर्सचे चार्जेस किती पडतात आणि भारतीय डाक विभाग काय चार्जेसमध्ये देतोय. त्यासोबतच काही व्हॉट्सॲप नंबरसुद्धा आम्ही ईस्ट आणि वेस्टसाठी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंटेशन्सची रिक्वायरमेंट काय काय लागतील, कशा पद्धतीचं पॅकेजिंग असावं, कुठले प्रोहिबिटेड आयटम्स आहेत, या सर्वांची देखील सविस्तर माहिती आणि तत्काळ स्वरूपात मिळावी यासाठी व्हॉट्सॲप नंबर किंवा हे पॅम्पलेट्स हे तुम्ही आमच्यापर्यंत तुम्हाला आवश्यक असलेली माहिती घेण्यासाठी संपर्क साधू इच्छिता. तुम्हाला फ्री पिकअप वेळ आणि दिवस आम्हाला कळू इच्छिता, साधारण वजन किती असेल, कुठल्या डेस्टिनेशन कंट्रीला पाठवायचे आहेत, या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला निश्चितच करून देऊ आणि तुमच्या रिक्वायरमेंटला आम्ही फ्री पिकअपच्या माध्यमातून देखील संपूर्ण पुणे शहरातल्या पोस्ट ऑफिसेसमध्ये तुम्हाला ही माहिती मिळेल आणि तिथनं सेवा सुविधा मिळण्याची आम्ही शाश्वती देतो.
आता आपल्या प्रियजनांना परदेशात सुद्धा आपल्या आईच्या हातचा फराळ खाता येणार आहे. भारतीय डाकाच्या निर्यात केंद्राच्या माध्यमातून अगदी सवलतीच्या दरामध्ये तुम्ही हा फराळ तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवू शकता. या सेवेचा नक्की लाभ घ्या. कॅमेरामन निलेशसह मी अंकिता, टॉप न्यूज मराठी, पुणे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.